लव जिहाद लेकर जन आक्रोश मोर्चा और राज्य के मुख्यमंत्री के बीच चर्चा हुई है यह गंभीर विषय है। यह बात पोडियम पर विधायक भरत गोगाले ने कही उन्होंने कहा कि अन्य राज्यों की तरह राज्य में भी लव जिहाद पर कानून बनाने का मुख्यमंत्री ने आश्वासन दिया है इसी के साथ उन्होंने अन्य मुद्दों पर भी चर्चा की है रात्रि मुख्यमंत्री आणि मंत्री महोदय यांच्या संवेत काल महाराष्ट्रातल्या मंदिर न्यास समितीची मंडई आणि आक्रोश मोर्चेची मंडई यांची काल जॉईंट मिटिंग होती आणि त्यामध्ये त्यांच्या मागण्या होत्या की ज्या सध्या आक्रोश मोर्चेवाल्यांचं म्हणणं होतं की ज्या आपल्या देशात महाराष्ट्रात लव ज्यात हे जे काय प्रकरण गाजतं आहे तर त्याचा कायदा व्हावा की जो कायदा होऊन ज्या काय आपल्यामुळे फसल्या जात आहेत ज्या अज्ञानपणामध्ये त्यांना फसवलं जातं आहे आणि नंतर मग त्यांची दुरावस्था होते हे आपण अनेक प्रकरणं पाहिली वाचली पाहतोय तर त्या संदर्भामध्ये ह्या आक्रोश मोर्चावाल्यांची काल मिटिंग झाली त्यामध्ये साहेबांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे की आपण त्याच्यावरती सखोल विचार करतो जसं एक चार पाच राज्यांमध्ये जो काही कायदा झालेला आहे त्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये हा कायदा करावा कसा या संदर्भात काल मिटिंग झाली त्यानंतर मंदिर न्याय समितीची मंडळी आलेली होती की या मंदिरांमध्ये कालच एक अत्यंत ऐतिहासिक निर्णय आपल्या मुख्यमंत्री आणि आपल्या सरकारने घेतला की ब दर्जाच्या मंदिरांना पाच कोटीचा निधी त्यांच्या सुतीशाने जे, जे सांगितलं ती वस्तुस्थिती आहे त्यामध्ये काही चुकीचं नाही आहे त्यांनी जे काही दाखवलेली तिथली वस्तूच दाखवलेली कोण आरोप करतो पडद्याड बघतोय असं नाही आहे सरळ त्याची व्हिडिओ क्लिप काढलेली आहे आणि जर एका देशद्रोहाच्या सौमेत एक हिंदुत्ववादी संघटनेचा जर एवढा मोठा कार्यकर्ता जर तिथं डान्स करतो एकमेकाला काय भरवत आहे त्याचं स्वागत करत आहे याच्यापेक्षा दुर्दैव काही नाही आहे आज जर बाळासाहेब असते तर त्याच्या ढोणावरती लात मारले असते आणि त्याला हाकलून काढलं असतं परंतु आता बघू आपण त्यांचे नेते मंडळी काय करतायत ते तर ही वस्तुस्थिती आहे तर आज बाळासाहेबांचं रक्त जागा आहे का काय ते आम्ही पण आता पाहतो चुकीचं आहे तेच आम्ही सांगतोय ना आता मी जी वस्तू सांगितली जर आता संपूर्ण महाराष्ट्राला हे कळलेलं आहे तर त्यांच्या नेत्यानंही कळलं असेल मग त्याने आता तो निर्णय घ्यावा आणि तो निर्णय काय होतोय त्याच्यावरती पुढची प्रतिक्रिया देऊ आम्ही जवळजवळ त्याच पट्ट्यामध्ये आहेत कारण शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून ज्यावेळेला ते चाललेलं आहे त्यावेळेला जवळजवळ अगदी पंच्याहत्तर टक्के सोडल्या जमा आहे असं आम्हाला वाटतं कोर्ट मी सांगितलं ना आमचे तयार आहेत साहेबांचा आदेश आला सेट कोर्ट घाला का आम्ही तयारी करतो आणि अशा आहे ना आम्हाला आम्ही अजून निराशा झालेलो नावात तरी पण सांगतो दिया उसका भला भलावर नाही दिया उसका भी भला त्यामुळे आम्ही आमचं काम करतोय ह्या सगळ्या लोकांना आम्ही सामोरं जातोय म्हणून तर ही लोकं जे काम करणाऱ्या त्याच्याबरोबर येतात त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही झालेलंच आहे होतोय काय झालेलं आहे त्यामध्ये आणखी बघूया आता काय हे अधिवेशन संपता संपता काय होतंय मग तुम्हाला सांगतो दोन दिवसात शक्यता आहे चमत्कार काय ठरलेला आहे ना पदं बाकी आहे सगळं बाकी आहे आम्ही सगळे लाईनीमध्ये आहोत हां ते काय आम्हाला माहिती नाही दिल्लीला जायलाच पाहिजे अशातलं काय हे नाही फोनवरनं पण विचारता येऊ शकतात काही गोष्टी का दिल्लीला जायला पाहिजे जय जय महाराष्ट्र मग काय झालं सांगायला साहेबांना सांगायला अडचण काय त्याच्यामध्ये वस्तुस्थिती सांगायची आहे चुकीचं काय आम्ही सांगणार नाही सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल एंड रिसर्च इंस्टीट्यूट ऑफ नागपुर अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ आईसीयू मॉड्यूलर ऑपरेशन थिएटर मेटर्निटी सर्जरी एंड लैप्रोस्कोपी सर्जरी ऑर्थोपेडिक एंड जॉइंट रिप्लेसमेंट डायलिसिस यूनिट पैथोलॉजी एंड फार्मेसी विनोभा नगर खरबी रिंग रोड नागपुर और कॉन्टैक्ट एट 9801980100